kingaon या गावात एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे गावातीलच एका तरुणाने सातत तिचा पाठलाग केला व वाईट उद्देशाने त्याच्या मागे जाऊन तिचा विनयभंग केला. तेव्हा सदर तरुणाने केलेले कृत्य पाहून पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला असता या तरुणाने या अल्पवयीन मुलीच्या वडिलांना देखील शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांच्या कुटुंबाला जीवेठार मारण्याची धमकी दिली. ही घटना एकोणावीस May रोजी sakali अकरा वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक तेवीस May गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून एक्कावन्न मिनिटाला एका तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. kingaon या गावात एक तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबासह राहते. या तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा ऋषिकेश उर्फ पवन सुधाकर धनगर, राहणार kingaon बुद्रुक, तालुका yawal या तरुणाने सतत पाठलाग केला आणि तिच्या मागे मागे जाऊन तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत तिचा विनयभंग केला. तेव्हा या मुलीच्या वडिलांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला असता त्याने या पीडित मुलीच्या वडिलांना देखील शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांच्या कुटुंबाला जीवेठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात पीडित अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून एका तरुणाविरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम अकरा चार प्रमाणे पोस्को अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये करीत आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीस पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal.